आणि आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. मंत्री Manikrao Kokate यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं हा मोठा दिलासा दिलेला आहे. आपण बघतोय नाशिक सत्र न्यायालयानं Kokate बंधूंच्या शिक्षेला एक प्रकारे स्थगिती दिलेली आहे आणि हा मोठा दिलासाच दिलेला आहे. कोकाटेंसाठी हा न्यायालयाचा महत्त्वाचा दिलासा आहे. Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू विजय Kokate यांनी 10% योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकांसाठी असलेल्या घरांसाठी बनावट कागदपत्र बनवलेली होती आणि घरं लाटलेली होती.
आता अपिलामध्ये जो आम्ही शिक्षेला स्थगिती मिळावी, कन्व्हिक्शनला स्टे मिळावा म्हणून जो अर्ज दाखल केला होता तो आता मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि Kokate बंधूंची जी शिक्षा आहे त्याला अपील चालेपर्यंत स्टे दिलेला आहे.
सर, नेमकं
म्हणजे आता दोन ऑर्डर झालेल्या आहेत. एक शिक्षेची अंमलबजावणी स्थगित केली होती सुरुवातीला, आता पूर्ण शिक्षा स्थगित केलेली आहे, स्टे केलेला आहे.
सर, आपल्याकडनं नेमके काय ग्राउंड मांडण्यात आले होते, काय सबमिशन करण्यात आलं होतं की ज्या आधारावर हा निर्णय दिला?
नाही, आमचं म्हणणं असंच होतं की जी काही मेहरबान कोर्टाने, ट्रायल कोर्टाने शिक्षा दिलेली आहे तर ते मुद्दे ग्राह्य धरता येणार नाहीत. आम्हाला अपील चांगलं आहे, आम्हाला अपिलात यश मिळण्याची शक्यता आहे. या मुद्द्यांचा विचार आत्ता मेहरबान कोर्टाने केला, परंतु ह्या मुद्द्यांचा मुख्य अपील चालताना विचार होणं गरजेचं आहे. परंतु जर अपील चालेपर्यंत स्टे दिला नाही तर जास्त नुकसान होणार आहे अपेलंटचं, असा एक मुद्दा घेऊन मेहरबान कोर्टाने तो स्टे दिलेला आहे.
जवळपास 3 हस्तक्षेप याचिका दाखल झाल्या होत्या, तीनही हस्तक्षेप याचिकांना फेटाळण्यात आलं. नेमकं काय झालं कोर्टात?
त्यातली एक श्रीमती राठोडांनी एक याचिका दाखल केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी आज मेहरबान हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते रिट पिटिशन दाखल असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठली ऑर्डर करू नये, नाहीतर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, असा त्यांचा अर्ज होता. मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि ऑर्डर करताना असे मुद्दे घेतले ऑर्डर करताना की हे रीट जे दाखल केलेलं आहे ते ॲप्लिकेशन जो आहे त्या ॲप्लिकेशनवरती अर्जदार म्हणजे श्रीमती राठोड किंवा त्यांच्या वकिलांची सही नसल्यामुळे तो अर्ज ग्राह्य धरता येणार नाही. आणि आणखीन एक मुद्दा असा घेतला की मागच्या तारखेला या अर्जदाराला श्रीमती राठोड यांना कुठलाही लोकस स्टँड नाही, कुठलाही अधिकार नाही एंटरटेन करण्याचा त्यांना त्यामुळे त्यांना ते एंटरटेन करता येणार नाही असं म्हणून त्यांनी तो अर्ज रिजेक्ट केलेला
सर, आमदार
झुंजारराव आव्हाड एक आलेले होते. झुंजारराव आव्हाड यांनी देखील आज
आहे. झुंजारराव आव्हाड साहेबांनी अपील दाखल केलं होतं, appeal for enhancement of sentence, म्हणजे जी शिक्षा मेहरबान ट्रायल कोर्टाने दिलेली आहे 2 वर्षाची, तर त्या 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यांना मिळावी असं ते अपील दाखल केलेलं आहे. तर त्या अपिलाची सुनावणी आता सावकाश होईल, त्याच्यावरती आत्ता तरी काही ऑर्डर मेहरबान कोर्टाने केलेली नाही.
सर, आमदार अपात्रतेचं आपण आमदार अपात्रतेबाबत देखील झालं तर आता काय होईल? आमदार अपात्रतेबाबत काय निर्णय होऊ शकतो?
आता पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्टमधला जो कलम 8(3 आहे तर कलम 8(3चा आता बाधा आत्ता सध्या येणार नाही, जे अपील चालू असेपर्यंत. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर 2 वर्षापर्यंत किंवा 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर MLA किंवा MP यांना त्यांचं पद त्या पदावरती राहता येणार नाही. परंतु आता शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे स्टे दिलेला आहे, कन्व्हिक्शन is stayed, त्यामुळे कलम 8(3 जो आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टचा, तो आता ह्या केसमध्ये लागू होणार नाही सध्या तरी.
हो. सर, आता जो दिलासा मिळाला आहे तो कायमस्वरूपी म्हणायचा का केवळ अपील जोपर्यंत चालू राहील तोपर्यंतचा आहे?
नाही, हे अपील चालू असेल तोपर्यंतच आहे.
आणि सर, दरम्यानच्या काळात कोणी उच्च न्यायालयामध्ये जर गेलं ह्या निकालाच्या विरोधात तर पुढचं कसं असणार?
आता त्यांना त्याचा अधिकार आहे, पूर्ण कॉन्स्टिट्यूशनने दिलेला अधिकार आहे, त्यामुळे ते हायकोर्टात गेले तर काय होईल वगैरे आत्ता त्याच्यावरती वक्तव्य करणं योग्य होणार नाही.
शिंदे यांच्या वकिलांनी एक युक्तिवाद कोर्टामध्ये केलेला होता. त्यामध्ये ते असं म्हणताय की स्थानिक मतदारांची फसवणूक यांनी केलेली होती आणि त्याच्यावर त्यांना स्टँड वर्क करावं असं म्हटलेलं होतं. त्यावर नेमकं कोर्ट काय म्हटलं होतं त्यावर?
नाही, आता खालच्या कन्व्हिक्शनला, ट्रायल कोर्टाच्या कन्व्हिक्शनला स्टेच मिळालेला असल्यामुळे आता तो मुद्दा आता सध्या तरी उपस्थित होणार नाही.
आता ही केस सर नाशिकमध्येच चालेल की कशा पद्धतीनं?
अपील नाशिकमध्येच चालेल.
अच्छा, म्हणजे जिल्हा न्यायालयामध्येच चालेल.
धन्यवाद.
येस,
सर.
हिंदीमध्ये सर.
फार चांगला नाही.
Manikrao Kokate यांच्या वकिलांनी दिलेली ही प्रतिक्रिया आपण पाहतोय. सध्या माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि हा एक दिलासा मिळालेला आहे न्यायालयाकडनं Kokate यांना. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यात 3 अपील आलेले होते, रिट पिटिशन एक दाखल झालेली होती आणि त्यात स्वाक्षरी नसल्यानं तो मुद्दा कोर्टानं उपस्थित केला. त्यानंतर आता 2 वर्षांपर्यंत शिक्षा झाली तर पदावरती राहता येत नाही, आमदारकी राहत नाही. मात्र आता स्थगिती दिलेली असल्यामुळे हा नियम इथे लागू होत नाही हे वकिलांनी स्पष्ट केले.